नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं Bol Kabaddi या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अमरावती येथे होणाऱ्या चौथी वरिष्ठ गट Federation Cup Kabaddi स्पर्धेमध्ये सहभागी होणाऱ्या महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. Bol Kabaddi, आपली माती, आपला खेळ, आपला वारसा. मंडळी, चौथी वरिष्ठ गट फेडरेशन कप महिला व पुरुष कबड्डी स्पर्धा दिनांक एक मे ते चार मे दोन हजार पंचवीस रोजी गाडगेबाबा समाधी मैदान मंदिर, अमरावती येथे होणार आहे. या स्पर्धेसाठी आपला महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघ सज्ज झाला आहे. चला तर जाणून घेऊया या संघाविषयी सविस्तर माहिती. या स्पर्धेसाठी महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाच्या कर्णधारपदी अनुभवी डिफेंडर संकेत सावंत याची निवड करण्यात आली आहे. सोबतच या संघामध्ये डावा चढाईपट्टू आदित्य शिंदे, डावा चढाईपट्टू अजित चौहान, डावा कोपरा रक्षक आदित्य पवार, डावा चढाईपट्टू शिवम पटारे, डावा चढाईपट्टू अक्षय सूर्यवंशी, डावा कोपरा रक्षक जयेश महाजन, उजवा चढाईपट्टू प्रणय राणे, उजवा कोपरा रक्षक शंकर गदई, उजवा मध्यरक्षक बाळा जाधव, उजवा कोपरा रक्षक सुरेश जाधव, उजवा मध्यरक्षक मयूर कदम, उजवा चढाईपट्टू तेजस पाटील, डावा चढाईपट्टू ऋषी बनकर या खेळाडूंची सदर स्पर्धेसाठी महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघामध्ये निवड करण्यात आली आहे. या स्पर्धेसाठी महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाचे प्रशिक्षक म्हणून अनुभवी प्रशिक्षक दादासो आव्हाड यांची निवड करण्यात आली आहे. सोबतच संघ व्यवस्थापक म्हणून आयुब पठाण सर यांची निवड करण्यात आली आहे. तर मंडळी, चौथी वरिष्ठ गट Federation Cup Kabaddi स्पर्धेसाठी असा असेल महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघ. मंडळी, तुम्हाला महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. महाराष्ट्र पुरुष कबड्डी संघाला या स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा. मंडळी, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. तसेच कबड्डी क्षेत्रातील सर्व माहिती आपल्या मराठी भाषेमध्ये मिळवण्यासाठी आमच्या Bol Kabaddi या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.